हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना आम्ही जात आहोत बाहेर, म्हणजे असं चाललेलो. मवड्याला पण थोडंसं बाहेर म्हणलं जावं घेऊन, खूप दिवस झाले गेलो नाहीत बाहेर, त्याच्यामुळे निघालो आम्ही सगळेजणच खाली गेलेले आहेत. मिस्टर, आई, आबा, आमची माही, सगळेजणच. मीच एकटी राहिलेले. काय तर वाजतंय घरात. कबूतर कबूतर आले का गॅलरीत? चिमण्या बसल्यात इथं. आणि मी म्हणते काय वाजतंय की घाबरले नाही मी. चला, आणि त्याचबरोबर मला ना एक साडी आलेली आहे पिको फॉलला, तर त्याचा पण फॉल आणायचा आहे. इथं मी शोधला आमच्या जवळपास, पण काही भेटलाच नाही. मॅचिंगचा बरं वेगळेच शेड सगळे भेटायला लागले होते, तर त्याचा फॉल पण आणायचा एकदा. त्या म्हणजे मी ज्या दुकानामध्ये घेते ना डेली, तर त्या दुकानातूनच आणायचं आहे, कारण तिथं सगळे शेड भेटतात त्याच्यामुळे. तर चला लगेच. मौडा, तुला लय मजा आली का नाही? पप्पा कर, तिला किती भारी वाटायलंय. आई, आबाने स्वतः जोर द्यावा लागतंय, आबाने स्वतः एकट्याने ओढावं लागतंय. चौका ती पोरगी, तिला किती भारी वाटेल. मौड किती हसू यायलंय तुला, हा? लय हसू यायला बाबा वाकड्याला. ह्या माईकच आणला नाही, पण माईकच आणला नाही.
रोडकडे जाऊ देऊ ना तिला.
<laughs>
नाही बोललं तर तू. अगं आई थांब, कडल आहे पाय तिचा. तिला कसलं भारी वाटायला लागले.
तिला लय भारी वाटायला.
मबू.
त्या पप्पाकडे वरी वरी त्या इकडे इकडे.
करा करा, व्यायाम करा. तो पिल्लू मोठ्या डुलायल्यात, मोठ्या डुलायल्यात.
मावल्या मोठे आहे बघ.
बघ इकडं इकडं बघ.
तिला बी उतरायचंय हो, तिलाच करायचंय. तो जीप बघा ना कशी चावायली पुरगी.
थांब बाबा, मोठे आहे.
दमा तिला धरा, पडल ती.
मला नाही जमत.
त्यांना म्हणाले वा.
मनात गेले बरं का.
हा हा.
आता तुला
हलवा, हा हलवा आता.
हा काय सोड नको.
हा नाही करतो, नाही ती पडत नाही.
खाली पडेल बघ.
मवड काय करते तू?
हा. दर म्हणलं नाही मी.
पडली असते किती आता.
आता कशाला सोडती पोरगी?
हा तिला काय कळत का मी इकडं हाताना धर.
तिला काय कळतंय का काय?
म्हणलं व्हिडिओ चांगला आहे, मला वाटलं उभा काढायला लागले व्हिडिओ म्हणून.
नाही.
हा
मावडा नीट उभा राहा, सोडू नको हाता.
आता सोडू नको, कसं धरायचं?
चला तिकडे जाऊयात आता पलीकडे. अरे पिल्लू दुसरीकडे जाऊ आपण.
लय भारी आहे.
हा चला चला चला.
तिथं म्हणलं इथं बी भारी आहे, मग मला बसू द्या इथं.
हा तिला धर, तिला झोका द्यायचं मला.
अरे पिल्लू दुसरीकडे जाऊ आपण आणखी.
मला धरू दे नाही.
कशी करायली हात सोडायली गाबडी, लय आगाव झाली. घ्या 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 तिला, घ्या घ्या, उचला उचला उचला, लय बाद झाला हिचं.
हा चला आता बाबा. हा चला चला दुसरीकडे जाऊ.
दुसरीकडे जाऊ.
तिथं तिथं
पुढे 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 पुढे.
खाली उतरवा, उतरवून चला, चलू द्या तिला.
त्याला चढ द्या नाही काय
अगं
कसं करायचं आहे
हात फिरवायचे ह्याच्यावर, हात फिरवायचे
काय कसे
ते काय तसे.
असं इकडून असले असं असं करू
हा माहीला किती कच भारी वाटायले.
फिरून दाखव, फिरून दाखव आई.
हो काही
एकच का
नाही, दोन्ही दोन्ही हाताना.
हातच पुरत नाही.
मोठ्या हातच पुरायला.
ही बघ लेकरू केवढं एन्जॉय करायलंय, किती कच भारी वाटायले की तिला.
कसं? हा हा इकडे ठेवतो मम्मीकडे दे, मम्मीकडे. हा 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 हे बघ, कोण आले, कोण आले? हा.
ह्याच्यात ठेवा पाय.
काय बुट फेकायला हाय?
अहो, ह्याच्यात पूर्ण पाय ठेवा की.
असा उभा.
उभा. हा, आता स्वतःला पाठीमागे ढकला. तसं आहे.
सोडून दे.
सोडून द्या, सोडायचं असतं.
त्यांना माहित नाही एवढं. तो का ती कशी बघायली.
हळू सोडायचं जरा, पटपट.
या.
सगळ्यात ती ती ही ही हिच बघून घ्या, फक्त हिच बघून घ्या.
हा हा, करा करा, व्यायाम करा. केलंच नाही. आबाकर बघ, आबाकर, आबाकर बघ.
तू बी कर इकडून, तुमच्या दोघांचा व्हिडिओ काढायचा.
गेली किती नाचायली.
नाही बाबा.
आव करा की.
एक एक बस झाला.
नाही, आईला तिथे बसताच येणार नाही. अरे पिल्लू, आग जरा गप बस की. बघ आबा कसं करायला तर. तिला बिवाडा किंवा पाठीमाग.
तू इथं धर की नाही.
बा बा, काय खरं नाही.
काय झालं?
इथं धर. नाही, ते हसाली रे बाबा.
वरडायली ती, केवढं चिरकायली.
म्हणलं काय झालं की?
हा, इथं धर, इथं, इथं धर, इथं धर की नाही. इथं धर की. तू इथं धर, इथं, इथं दोन्ही हाताने आणि बस. हा, हा. बस. आहा, आहा, हा. अरे गाणी गाणी कसं करा, कसं करा. इकडे इकडे बघ, मम्मी पण हे बघ, चला तुझ्या आबाकडे बघ. तिला बोलायचं.
माही बघ आबा कसं करायला हा.
ही जर ताकद लागायली याला.
बर चला दुसरीकडे, दुसरीकडे चला, दुसरीकडे.
आपण काढायची काही.
काढलाय की.
बघा का
हा, त्या पोरीला बस वाटायला का जरा तरी?
ऐक.
खाली सोडा मला, खाली सोडा.
खाली सोडा, चलू द्या आता, चलू द्या.
घसरगुंडी पिलो. घसरगुंडी.
घसरगुंडी.
तो का ते बघ ना.
घसरा या इकडे, थांबा. असं. हा, घसरा घसरा. हा.
आबा, ह्याच्यावर.
कशावर? त्याच्यावर काय करायचं?
सांगा कसं करायचं. दाखवा, दाखवा बरं आम्हाला कसं करते त्याच्यावरती.
ह्याच्यात जरा सोपं पडतं.
इकडे पिलू, इकडे, इकडे चल, इकडे चल. तर आम्ही आता आलेलो आहोत ग्राउंडवर बसण्यासाठी आणि एवढं भारी दिसायला लागले ना, म्हणजे हिरवं हिरवं झालंय सगळीकडे. गावाकडची आठवण झाली मला. बघा, हे सगळं हिरवं हिरवं झालंय. आम्ही गेल्या वेळेस जेव्हा आलो होतो ना, तेव्हा हिरवं काहीच नव्हतं, सगळं हे होतं, काय ते,
मामा, बघ हिरवं किती आहे.
माती होती सगळी. हा, हिरवं आहे पिल्लू केवढं. चला, चला, चला. आई आबा पुढे चालायला लागले तर. काय पिलू तिथं? शेळी. बाबा, शेळी दिसली आमच्या माऊला बघा.
आमच्या लहानपणी एवढ्याला मैदान असतं तर
येत नसते रे बाळा ती, बोलवलं ना तू. राहू दे, हात खाली घे.
हा.
सोडा, सोडा, या पुरीला खाली सोडा. अरे.
वारं सुटलंय का?
बसा, बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
कसलं वाटायला लागलं गार.
अरे हा, तुझ्याकडे जायला, तुझ्याकडे जायला का ती, तुझ्याकडे जायला आता. त्या शेळ्यांना बोलवायली ती पोरगी. या, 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 या.
बॉल लागला.
बोला पिल्लू शेळ्यांना. आगे, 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 आगे. अरे बाबू, बाबू, शेळी आली बघ. बाबू, काय ग? बघ शेळी. भाऊ, काय? शेळी, शेळी. या, या. या ग, या. या, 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 या. या, या. या, या, या.
गेल्या तिकडं तिकडं. काऊ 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 बी आला, काऊ बी आला बाबा. बघा, ती लेकरू सुद्धा बोलवायला लागलं या या म्हणून. हाय का नाही पिलो? मावड्या सगळ्याला भांडतो काय? किती हवा सुटली तिला. ती शेळ्याच बोलवायचं आता बाबा, शेळ्यांनाच बोलवायचंय आम्हाला.
बोला, तिकडे जाऊ नको.
लय डेअरिंग झाली.
नको नको. चला आबाकडे, आबाकडे चला. चला आबा, चला आबा.
उठ चल.
चला चला चला.
पोरगी पक्का दमणार आहे आज.
चला आबाकडे, चला चला आबाकडे चला. चला, माझ्या दगड आहे.
हाताला तर नको म्हणायला लागली धरायला.
चला. हा, चला इकडे इकडे ते बघ, इकडे इकडे आबा.
शेळ्या तिकडं आहेत ना.
आता दमलं, आता दमलं.
नाही, त्या आजीला बघायला लागली.
त्याला इकडे बोलव.